नमस्कार फ्रेंड्स, मी माझा एक डॉग आहे. ॲक्च्युली तो रस्त्यावरचाच आहे, पण तो येतो जेवणासाठी. जेवायचा टाईम झाला की मग त्यासाठी एक आता जेवण झालं आहे माझं, त्याच्या त्या त्याच्यासाठी मी आता एक चपाती करते, मोठीच करायला घेतली आहे, कारण मी पण आता थकले जेवण करून करून. <laughs> आता पटपट पटपट चपाती करते आणि त्याला पहिले जेवायला देते, म्हणजे चपाती देते. तो पण जेवणाची वाट बघत बसला आहे. टाईम झाला ना, अकरा साडे अकरा होऊन गेलेत. बघा बरं, पटपट पटपट करून घेते. मलाच बरं वाटत नाही, कारण की त्याला दिलं नाही ना, तर त्याला दिलं की थोडं बरं वाटतं. आणि तो पण कसा आशेनेच बसलेला असतो की येते आणि मला देते म्हणून. तर आता गरम चपाती आहे, त्याचे तुकडे करून घेते छान असे आणि थोडं थंड करते. खूप गरम आहे चपाती, <laughs> चटके लागतात त्याच्या हाताला. बघा आता चालले मी त्याला घेऊन. ऊन भरपूर आहे. मी बाबू, ए बाबू, बघा आता मी त्याला देते चपाती खायला. चांगला आहे तसा तो, तोंड नाही घालणार पटकन. मी त्याच्यासाठी पाणी ठेवलं होतं एका वाटीमध्ये इथे, ह्याच्यात पाणी आहे, हे पाणी टाकते झाडांनाच. आता देते त्याला ह्याच्यामध्येच चपाती. आता बघा त्याला देणार तेव्हा तो खाणार, असं तोंड तो कधीच घालत नाही, फक्त बसलेला असतो कधी येऊन मला देते का असं. घरात येऊन फिरतो पण तो, आम्ही त्याला काय हळूहळू करतच नाही म्हणा. आहे तो रस्त्यावरचा, पण आमचा सगळ्यांचाच लाडका आहे. <laughs> ॲक्च्युली त्याला माझ्या मिस्टरांनीच आणला होता घरी, त्याला एक बिस्किट दिलं होतं, तेव्हापासून आमच्या घरचा त्याने रस्ता जो पकडला तो घरीच येतो आणि आम्ही सगळ्यांचाच तो म्हणजे लाड करतो त्याचा. अतिशय लाडकाच झालेला आहे तो. तो येतो, खातो पितो आणि निघून जातो. नुकसान तसं काही करत नाही बिचारा. बघा आता कसा खाऊ लागलाय तो. त्याला माहिती हे माझ्यासाठी दिलेलं आहे, माझ्या वाटीमध्ये त्याला ओळखायला येतं त्याची वाटी. आता खायला घेईल तो. ते बापरे, गरमी भरपूर आहे. माझी झाडं सुकायला लागली, जसं मी पाणी दिलं आहे, पण नंतर संध्याकाळी चारच्या नंतर पुन्हा एकदा पाणी मारेल मी. धन्यवाद फ्रेंड्स.